तर बघूया आपण हा डब्बा बनवतोय खरं, पण किती चिंबोऱ्या भेटतात आपल्याला. रात्री टाकून ठेवायचं ना बाबा, आणि उद्या सकाळी काढायचं.
हा.
लाल लाल बुंद. आता ह्याला आपण एक असा रस्ता बनवतोय ज्याने चिंबोऱ्या बाहेर काढता येतील आणि आतमध्ये टाकता येईल. जास्त खाली नको उतरू, तिथंच लाव, बस बस इथंच लाव.
तिथेच लाव.
मामा डबा टाकून आलाय, आता बघूया त्याला विचारून किती चिंबोऱ्या भेटेल उद्या. मामा किती चिंबोऱ्या भेटेल उद्या?
समतोल लागला. 26.
26.
दोन
शिरते आईला चिंबर शिरते आईला.
चार आहेत है ना.
आईला मी बोला काल लावला नाही तर बरं झालं असतं, तर भावाला असते.
पुरा परातीत तो मावतोय बघ, एवढा मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, मी जय जावळेकर naalkonkanshi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या मागचा नयनरम्य नजारा पाहून तुम्हाला समजत असेल मी कुठे आहे. तर मी कोकणात आहे मित्रांनो, माझ्या गावी भोस्तेमध्ये, Bhoste श्रीवर्धनमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत खेकडे पकडायला. युनिक पद्धतीने खेकडे कसे पकडले जातात त्याचा आज तुम्हाला प्रक्षेपण मी दाखवणार आहे मित्रांनो. माझ्यासोबत आहे माझा मित्र सुजल जावळेकर. हाय कर. सुजल आहे जो मला सहकार्य करणार आहे या गोष्टीसाठी. तर आम्ही बघू आज किती खेकडे भेटतात, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. रात्रभर जो जोरदार पाऊस लागला त्याच्याने नदीला पाणी आलंय, नदीला पाणी, डॅमला पाणी आलंय. तर बघूया आज किती खेकडे भेटतात आपल्याला. रात्रभर जोर होता पावसाला आणि तुर्ताच आता पावसाने विश्रांती घेतली आहे आणि सगळीकडे बघू शकता तुम्ही हिरवळ हिरवळ झालाय आणि थोडाफार ऊन पडलाय. आमचा प्लॅन असा आहे की रात्रभर खेकड्यांसाठी आम्ही जाळं टाकून ठेवू आणि दुसऱ्या दिवशी काढू. दुसऱ्या दिवशी त्यामध्ये किती खेकडे सापडतात आपल्याला ते आपण बघूया. तर प्रयत्न आहे आपला नवीन काहीतरी प्रयोग करायचा. बघूया ते कितपत आपल्याला यश मिळतं त्या प्रयत्नामध्ये. तर आपण तुम्हाला दाखवत राहू, शेवटपर्यंत बनून राहा व्हिडिओसोबत, तुम्हाला यात खूप मजा येणार आहे. चला तर भेटूया. तर मित्रांनो, गाडी घेऊन आम्ही निघालो आता आमच्या नवीन प्रयोगाच्या शोधात. तर बघूया कुठे भेटतं ते आम्हाला. फिल्टरवाली टाकी आणि ही जुनी टाकी, टोटल 3 टाक्या झाल्यात गावात. घरोघरी पाणी पोचलंय. आणि हा बैठकीचा नवीन हॉल. ही आहे आपली जुनी टाकी, सर्वात जुनी. जागोजागी खड्डे मारून ठेवले ते पाण्याचं काम सुरू. आपल्या गावात खूप गतिरोधक आहे. चल ह्यांना पण घेतो डायरेक्ट तिथं नाही गाडी. ही होली, होलीवरती बसलो आपण आता.
हे जीत, तू किती रे पित चाललं खेकडे पकडायला, नवीन ट्रॅप बनवतोय.
कुठे?
जसं आम्ही सांगितल्याप्रमाणे की आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयोग करतोय. हा एक डबा आणला आम्ही, त्याला एक बाटली लावली आहे आतमध्ये, ती बघू शकता तुम्ही, बाटली दिसत असेल. त्या बाटलीला आम्ही आकार दिलाय जेणेकरून ती त्यात फिट बसेल आणि वरून रशीने बांधली आहे. आता त्याचप्रमाणे अजून 2 डबे आणलेत आम्ही, त्यांना पण तसंच करणार आहोत. तर हे आम्ही होल पाडायसाठी फाईल घेतली आहे, फाईलने त्याला होल मारू. त्याला जसं बनवलंय तसं ह्याला बनवू आणि नंतर त्यामध्ये आस टाकून नदीमध्ये टाकून देऊ. मग बघूया किती चिंबोऱ्या आपल्याला भेटतात. बाबा, ही पद्धत बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे. या आईला
तरी किती होल असायला पाहिजे बाबा?
हा.
पाणी शिरल असा ना?
हा, बस बस बस.
आहे अशी पद्धत कधी बघितलेली तू?
नाही नाही नाही, कधी ते जन्मात नाही बघितली.
जाग्यावर बसल, जाग्यावर म्हणजे दगड बिगडची जरूर नाही.
जाग्यावर बसल जाग्यावर.
दगड थोडासा वजन ठेवायला लागतच.
वजन ठेवायचं त्याच्यावरती. जसं बाबा सांगतात की त्याच्यावरती हलका वजन ठेवू आपण, जेणेकरून तो वाहणार नाही. जरी पाऊस पडला तरी, नदीला पाणी वाढलं ना तरी ते वाहणार नाही जागेवरून.
कोंबडीचा आस टाकायचा, कोंबडीच्या आतड्या, आणि त्याच्यात त्या मग रात्रीचा चिमोरे येतात आतमध्ये.
बाबा, पहिले कसला कसला आस वापरलाय तुम्ही अजून आतापर्यंत?
आता त्यात आता आस कसला बोकडाचा
बोकडाचे कान आणि
कान आणि मुशीचा आस, त्याला लगेच जुसतं किंवा लगेच धावता येतं.
नुसतं हा.
मुशीच्या आसाला.
हो,
तर आतापर्यंत आपल्याला 3 पद्धतीचे आस बाबांनी सांगितल्याप्रमाणे, एक बोकडाचे कान,
मुशीचा आस आणि कोंबडीच्या आतड्या,
मुशीचा आस आणि कोंबडीच्या आतड्या आणि पिसा, याच्यावर धावती चिंबोरी येते.
आणि माशी पण येतं धावती.
मच्छी पण,
हा, माया मोठी मोठी खवली खवली काढल्या हो, शिंगट्या पण काढल्या हो, आणि मांगरोळ मासा पण येतं,
मांगूरला
मांगूर,
मांगूळ मासा.
मांगूर पण अटक त्याच्यात.
आणि जनावर पण येतं.
दिवड येतात, दिवड,
दिवड येतं, दिवड त्या वासाने आले नाही
दिवड, मशा दिवड
माशा दिवड.
मशा दिवड
त्यांना विष नाही तेवढा, पण तो विष असत.
लाकडा टाकून
आतापर्यंत आम्ही चिमोऱ्या एक डझन 25 चिमोऱ्या पकडल्या ह्या डब्यात, एक डब्यात.
तो बनवताना दाखवता आला नाही म्हणून आम्ही हा दुसरा आणलाय.
इकडे होल नाही पडले.
तिला गरम करतोय.
बोरवलीच्या नदीत, नदीत चिमोऱ्या भेटतात.
बोरवलीच्या नदीत सेम आपल्याकडे भेटतात तसंच.
हा,
जास्त करून चिंबोऱ्यांसाठी कोणता आस वापरला जातो?
कोंबडीच्या आतड्या.
कोंबडीच्या आतड्या आणि पिसा. तर बघूया आपण हा डब्बा बनवतोय खरं, पण किती चिंबोऱ्या भेटतात आपल्याला. रात्री टाकून ठेवायचं ना बाबा, आणि उद्या सकाळी काढायचं.
हा, तिकडं वडाच्या तिकडं टाकाय पाहिजे. आणि एक इथं ह्या ह्या झाडाच्या
वडाच्या खाली
हे घे रे, ए कापले बघ.
खाली.
उचल, पटापट.
लाल लाल होऊन
फोन केले बघ. पटापट पटापट. आपला इस्तो पेटो काय, इस्तो पेटो काय, चांगला याला चांगला
मग नाही ना.
पेटली का पटकन गरम होत ती, टाइमपास नाही होत. मग झालं का नाही पटापट, इथून पटकन पाणी बाहेर येईल, रशी पण बांधता नाही.
नाही, रशी पण बांधताना एक रशी लांबच्या लांब बांधून ठेव, ती सकाळी वडून काढायची है ना.
पाण्यात उतरायची गरज नाही ना.
मग
आपण चांगले डब्बे खराब केले हो चिंबोरा पकडायला.
खराब.
हा <laughs> पण चिंबोरा भेटल्या पाहिजेत.
चिंबोऱ्या भेटतील, मी जायचं ना घेऊन मुंबई.
धनुने ऑर्डर सोडला नाही मुंबईवरून की चिंबोऱ्या घेऊन ये. दादा पण बोलत होता चिंबोऱ्या घेऊन ये. बघूया किती चिंबोऱ्या भेटतात आता.
पावसात भेटल्या तरी बस, घेऊन जा आंगड्यासहित.
त्या आपण पिवल्या का नाही का चिंबोऱ्या शेतातल्या?
ते भाटवले गिरवी.
ही बाय ट्रॉली केली.
त्याला भाटरोली गिरवा बोलतात का
भाटवली ते तो पण चांगला गिरवा.
खायला ना
त्या कवच्या काढायच्या आणि तिची मला त्यांना चेचायची चांगली आणि मग धुवून साफ कवची बिवची धुवून आतला सगळा काढून मग काय खाशील. गोवानीच गोव्याला तोच खात.
गोव्याला?
हां, माया भाटरोली गिरवी चेचायची चांगली आणि काय.
ते सिंधुदुर्ग रत्नागिरी साईडला पण ना.
हां, तिकडे पण आहेत चिमोऱ्या. माव्याला मोठ्या मोठ्या चिमोऱ्या, हा अशा मोठ्या खा.
तर हा डब्बा आपला तयार झालाय, होलबिल मारून. फक्त वरती बाटली लावायची आहे. तर बाटली अमृतदा घेऊन येतो, त्याची वाट बघतो आपण तोपर्यंत. आता ह्याला आपण एक असा रस्ता बनवतोय, काय दरवाजा बनवतोय, जे चिंबोऱ्या बाहेर काढता येतील आणि आस आतमध्ये टाकता येईल.
बघ, काढू नको.
तर हा आपण असा झाकण बनवलाय, ह्यातून चिंबोऱ्या बाहेर काढू आणि आस आतमध्ये टाकू.
बाटली लावली आपण, तिला साईडून बांधलंय. मागच्या साईडून चिंबोरा बाहेर काढायला एक होल मारून ठेवलाय.
एवढी म्हणली
हो, एवढी वाढली.
अशा प्रकारे आपण हा डब्बा तयार केला. आता ह्याच्यामध्ये आस टाकून वापस नदीत बांधू. बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. मामा घे याला, आज घे.
चला. हा, कुठं आज कुठं आहे जी त्याला कुठे?
तो पण तिकडे आहे.
ती मग त्या पिशवी.
आणि त्याला बांधायची नाही, टाकायची आतमध्ये जाळ्यात टाकू, झाल्यात
झाळ्यात नको, असंच टाक, चालेल.
चालेल ना?
तिथंच दगड आहे, तिथंच दगड आहे.
आता काय काल
होय ना? काय ठरलं तिथं?
आता मुसका कुठं फिरवशील? तिकडेच.
तिथंच ना.
तिकडच तिकडच काल जसा होता तसा
आज का
पोचल आता तुझी तिकडे व्हिडिओ पोचल त्याची.
त्याला दगड मोठा पाहिजे
नाही, तोच आहे बघ तिथं.
घे दगड.
ना, भाव पाणी जास्त आहे ना.
नाही नाही नाही, तो तिथं कडेलाच लावला होता, कडेलाच, कुपनीच्या कडेलाच ठेवू असा तो दगड ठेव.
नाही तोच दगड घे. आपल्या वाडीतूनच चिंबोरा बोलता, जास्त लांब जायची गरज नाही. हा काल जसा ठेवलेला असा.
तो दगड आहे बघ तिथंच.
आणि बांधून ठेव. हा
इकडे बाहेर रशी ठेव, बाहेर रशी ठेव.
नाही, दगड आतमध्ये गेला. दगड दुसरा घे, नाही तर वंडात असेल तर सोडून देस.
नाही नाही, कडेलाच आहे दगड,
खालून जागा साफ कर व्यवस्थित. जास्त खाली नको उतरू, तिथंच लाव.
तिथेच लाव.
बस बस इथंच लाव. आणि दगड घेऊन ठेव जवळ मामा.
दगड आहे तिथं बाजूलाच आहे दगड.
नाही दगड वंडा तिथं. दगड त्यांनी घालवले पोरांनी.
दगड व बाजूला आहे साधी.
खाली नको उतरू, पाणी आहे जाम.
नाही तरी
घोटना आहे तिथं, खोल झाला आता. दगड घेऊन ठेव हातीशी. नंदू मिस्त्री रशी व्यवस्थित बांधा तिथं कुपनीला. डबा व्हावल नाही तर चिंबरावर व्हावत खाडीला पोचतील. दगड ठेवलास? हा दुसरा डबा घेऊन चाललोय आपण आता टाकायला. दोघे ते झाडीच्या बाजूला डबा टाकायला जातात. मामा उतरला आता खाली डबा घेऊन. डबा टाकतोय तो नदीत. बस बस बस, ये चल वरती. मामा डबा टाकून आलाय आता. बघूया त्याला विचारून किती चिंबोऱ्या भेटेल उद्या. मामा किती चिंबोऱ्या भेटेल उद्या?
समतोल लागू लागेल. 26 26.
26? एकाच डब्यात 26 चिंबोऱ्या.
हो,
अण्णा तुला काय वाटतं?
मला तर वाटतं 10-12 भेटतील.
10-12 तरी भेटतील.
म्हणजे 10-12 किती झाले?
तर बघूया आपण उद्या किती चिंबोऱ्या भेटतात आपल्याला डब्यामध्ये.
हो.
आहेत आहेत.
हा.
तिथे आईला चिंबोर तिथे आईला
दोन चार आहेत है ना.
आईला मी बोला काल लावला नाही तर बरं झालं असेल तर भावला असत्या.
आवला होता काय रे डब्बा?
हा, दगड होती ना त्या.
हा.
हा हा.
चार पाच आहेत हे. तो काढतो कशा सोडतो सगळ्या
नाही खाल्लं.
कोण खालून.
मोठा आहे.
ह्यांचा फोटो काढ ह्यांचं.
काढला.
हा? काढणारांचा.
दोन एक खराटा हा एक.
हे खाली कुठं आहे?
चालेल कुठे
पुरा परातीत तो मावतोय बघ, एवढा मोठा आहे.
रात्री जोर होता आज थंडावली तिथे.
तर मित्रांनो, आपण केलेल्या प्रयत्नांना अपेक्षा पलीकडलं यश हे आलेलं आहे. आपल्याला त्या डब्यामध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 14-15 खेकडी ही सापडली आहे आणि ती खेकडी घेऊन आपल्याला मुंबईला जायचं आहे. का तर आपली सुट्टी ही संपलेली आहे आणि खरं तर आपल्या चॅनलवर ब्लॉगची सुरुवात ही होलीपासून होणार होती. होलीला मी गावी येत होतो शूट करण्यासाठी होलीचा ब्लॉग. येता येता माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये माझा पाय हा फ्रॅक्चर होता. तो फ्रॅक्चर भरण्यासाठी मी गावी आलो. गावी आलो तर गावीच आहे, 2 महिने झाले मला गावी. जसं म्हणतात ना की जी गोष्ट होते ती चांगल्यासाठी होते. का तर मला गावचा पावसाला अनुभवता आला, गावाला 2 महिने राहता आलं, गावचा वातावरणाचा आस्वाद घेता आला, आजी आजोबांबरोबर टाईम स्पेंड करता आलं, छोट्या बहिणीबरोबर टाईम स्पेंड करता आलं आणि काका काकीबरोबर टाईम स्पेंड करता आलं. अशा काहीशा गोष्टी छान वाटतं. पण आता निघता निघता गावावरून डोळ्यातून अश्रू येतात. का तर गाव सुटेना, गाव सोडून जावंसं वाटत नाही. पण काय करणार, सेटलचं भूत हे मानगोटीवर बसलंय आणि ते उतरवता येत नाही. त्यामुळे आपल्याला कामधंद्यासाठी गाव सोडून जावं लागतंय. कोकणी माणसाची नाल ही त्याच्या गावाशी जोडलेली असते, त्याच्या मातीशी जोडलेली असते. जरी तो शरीराने मुंबईला असला तरी त्याचं मन आणि हृदय हे नेहमी गावाकडे आकर्षित होत असतं. ती नाल त्याला त्याच्या गावी खेचत असते. तसंच हे कोकणी माणसाचा प्रवास घेऊन मी तुमच्या येत राहील. या चॅनलवर आपल्या व्हिडिओ येत राहतील कोकणाविषयी. कोकणी माणूस हा सणाला, शिमगा असो, गणपती उत्सव असो, हा त्याच्या गावी येत असतो. त्या कोकणी माणसाचा प्रवास मी तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. तर भेटू आपण अशा नवनवीन ब्लॉगसोबत. गावी येतच राहू आपण. कोकणातले व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि ही आयडिया जर तुम्हाला आवडली असेल, जर तुम्हाला पण असा प्रयोग करायचा असेल किंवा तुमच्या मित्रांना दाखवायचा असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि तुम्ही पण अशा पद्धतीने खेकडी पकडण्याचा प्रयत्न करा. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत येवा, कोकण आपलंच असा.